खेडकर प्रकरणाचा अहवाल गुरुवारपर्यंत सुपूर्द करा. राज्य सरकारनं पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुंडलुकवारांना याबद्दलचे आदेश दिलेले आहेत. पूजा खेडकरांचं निवेदन, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसेंचा अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. अहवाल इंग्रजीमध्ये भाषांतरित करून पाठवण्याच्या विभागीय आयुक्तांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. राज्य सरकारचं सामान्य प्रशासन विभाग केंद्रानं नेमलेल्या समितीला हे अहवाल देणार आहेत. तर पूजा खेडकर प्रकरणाचा अहवाल गुरुवारपर्यंत सुपूर्द करा अशा पद्धतीचे आदेश हे राज्य सरकारकडनं विभागीय आयुक्तांना देण्यात आलेले आहेत. पूजा खेडकरांचं निवेदन, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसेंचा अहवाल सादर करा असे आदेश देण्यात आलेले आहेत. अहवाल इंग्रजीमध्ये भाषांतरित करून पाठवण्याच्या सूचना या विभागीय आयुक्तांना देण्यात आलेल्या आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूयात. प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, एकूणच पूजा खेडकर प्रकरणामध्ये आता कारवाई वेग धरताना आपल्याला बघायला मिळते.
खेडकर यांच्यावर राज्य सरकारने कारवाई केलेली होती, त्याची चौकशी करण्याची मागणी केलेली होती. त्यानंतर पूजा खेडकर यांनी पुण्याचे जे जिल्हाधिकारी आहेत सुहास दिवसे यांच्यावर आरोप केलेले होते. ते माझी मानहानी करत असल्याचा आरोप त्यांनी त्यांच्या निवेदनामध्ये केलेला होता. त्यांची चौकशी झाली होती. ते निवेदन आणि जिल्हाधिकाऱ्यांचा जो 25 पानाचा अहवाल आहे ते गुरुवारपर्यंत सामान्य प्रशासन विभागाला पाठवण्याच्या सूचना राज्य सरकारने दिलेल्या आहेत. आणि या अहवाल जो आहे तो इंग्रजीमध्ये भाषांतर करून पाठवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पुढील कारवाई होणार आहे. खरं तर त्यांना म्हैसूरला बोलवल्यानंतर सुद्धा ही सगळी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. केंद्राने सुद्धा एका अधिकाऱ्याची नेमणूक चौकशीसाठी करण्यात आलेली आहे. त्यांना हा अहवाल हवा आहे आणि तशा स्वरूपाचा अहवाल सामान्य प्रशासन विभागाने मागवलेला पाहायला मिळतोय. सुरू.
धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.